नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितींच्या सोयाबीन बाजारभावामध्ये आज जबरदस्त बाजारभाव वाढलेले बघायला मिळालेले असून काही ठिकाणचे बाजारभाव 6,500पर्यंतही गेलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात आज सोयाबीनला काय बाजारभाव मिळाले याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आवक आलेली होती 80 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर होते 4325 रुपये, सर्वसाधारण दर होते 4400, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली होती 2000 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर होते 4361 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4475 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आलेली होती 130 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 4196 रुपये, सर्वसाधारण दर होते 4250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. 1200 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर होते 4490 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव 4560 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. 350 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4200, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4385 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती मित्रांनो 12,000 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर निघालेले आहे 3850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4075 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4300 रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली होती या ठिकाणी 300 क्विंटल लोकल सोयाबीनची. कमीत कमी दर 3240 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4540 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी जबरदस्त 4000 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 4395 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली होती या ठिकाणी 1200 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4225, तर जास्तीत जास्त दर 4450. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी आज दिवसभरात 13,800 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 4280 रुपये, सर्वसाधारण दर 4560 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4900 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास 12,000 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 4,000 रुपये, सर्वसाधारण दर 4,265 रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 6,511 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी जबरदस्त उसळी सोयाबीन बाजारभावात मित्रांनो आज बघायला मिळाली असून जवळपास 7,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पिवळ्या सोयाबीनला आज अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळालेला असून कमीत कमी दर होते 4,500, तर सर्वसाधारण सोयाबीनचे बाजारभाव 6,955 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चिखली. आवक आलेली होती या ठिकाणी 1,850 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 3,850 रुपये, सर्वसाधारण दर होते 4,400, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 5,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 5,000 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची. कमीत कमी दर 3,845 रुपये, सर्वसाधारण दर 3,240, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4,475 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आलेली होती 90 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची. कमीत कमी दर 4,240 रुपये, सर्वसाधारण दर 4,500, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4,640 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. 460 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 3,700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4,300 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर. आवक आलेली होती या ठिकाणी 3,540 क्विंटलची. कमीत कमी दर 3,700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4,100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 4,500 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. 120 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 3,601 रुपये, सर्वसाधारण दर 4,200, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव 4,540 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई. 200 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 3,540 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4,100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 4,420 रुपये. त्यानंतर आंबेजोगाई 610 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी होती. या ठिकाणी देखील बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव निघालेले आहे या ठिकाणचे 5,000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होते 4,000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4,420 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा. 700 क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती, कमीत कमी दर 4,300 रुपये, सर्वसाधारण दर 4,450, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4,600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हातगाव तामसा. आवक आलेली होती या ठिकाणी 350 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची, कमीत कमी दर 4,400 रुपये, सर्वसाधारण दर 4,500 रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. 1000 क्विंटल जबरदस्त सोयाबीनची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 3751 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4330 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरखेड. 70 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4100, सर जास्तीत जास्त दर 4200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. 400 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4050, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4600 रुपये. त्यानंतर बाभुळगाव आवक आली होती 2200 क्विंटल सोयाबीनची, कमीत कमी दर निघाले आहे मित्रांनो या ठिकाणी 3201 रुपये, सर्वसाधारण दर होते 4001 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 4755 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली होती 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4460 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिनांक 10 नोव्हेंबर दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील सोयाबीन बाजारभावाचे अपडेट. राज्यातील काही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सोयाबीन बाजारभावामध्ये आज काही ठिकाणी जबरदस्त बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून उर्वरित बाजारभाव हे सर्वसाधारण तर काही ठिकाणचे बाजारभाव हे स्थिर बघायला देखील मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.